फाशी घेण्यास भाग पाडलं म्हणत घेतला गळफास. माझी इच्छा नव्हती, पण मला फाशी घ्यायला भाग पाडलं, अशी चिठ्ठी लिहून आनंद दादाराव शिंदे, वय छत्तीस, रा. दमाणी नगर या तरुणाने मावशी शहाबाई जगताप यांच्या घरी घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दुपारी तीनच्या सुमारास उघडकीस आली. गळफास या प्रकरणी आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अरुण रोडगे आणि शकलेश जाधव याच्यावर सलगरवस्ती ठाण्यात गुन्हा दाखल झाला, अशी माहिती पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी दिली. मृत आनंद हा दमाणी नगर येथे वास्तव्यास आहे, पण तो मंगळवारी दुपारी मावशीकडे आला. त्यावेळी घरात कोणी नसल्याने त्याने छताच्या वाशाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मावशी घरी आल्यानंतर उघडकीस आली. त्यापूर्वी त्याने लहान डायरीच्या काही पानांवर त्याने चिठ्ठी लिहिली असून यात त्याने दोघांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचे सांगितले. त्याच्या पश्चात आईवडील, पत्नी, दोन मुली, वहिनी असा परिवार आहे.
माझं नाव अंजना दादाराव शिंदे. ती मागं काय तर सहा महिन्याखाली भांडण झालती, त्याला खूप मारलं होतं त्यांनी. अं, इकडं सात रस्त्याकडं आणि परत एकदा लकी चौकात. तेव्हापासून म्हणत होता त्यांनी असं केलं तसं केलं म्हणून.
कोणी मारलं?
अं, अरुण रोडगे आणि ते शकली जाधव का काय तर काय शकली जाधवच आहे हां, त्यांनी हे केले होतं बघा त्याला.
हं.
त्यामुळं मग त्यांचं काहीतरी हे केलं, गुन्हा दाखल करूनच मग मला बॉडी आमची ब- पाहिजे.
काय कारण काय होतं मारहाण करायला?
काय तर त्यांचं त्यांचं काय झालं होतं काय माहिती, ते काही सांगितलं नाही, पण असं मला खूप मारलं म्हणून सांगितलं होतं, लय मार लागलं होतं त्याला मार माग.
हं. हं.
तिथं झालं परत ना ह्याच्यात पण लखी चौकात पण हे दोनदा म्हणजे तक्रार झाली ती त्यांची.
हं.
हां, एवढंच.
त्या कारणाहून आता काय चिठ्ठी सापडली वगैरे?
हां, चिठ्ठी सापडली की त्यांचे नावं लिहून सही करून त्याने हे केलं.
हां. काय चिठ्ठीत काय लिहिलं?
चिठ्ठीत काय नाही, ते दोघांचे नावं लिहिलेलं आहे.
हं.
हां, आई वडिलांना माफी मागतो म्हणून मी असं करून ते केलं, मुलीचं नाव घातलं, मुलीला तेवढं हे करा झालं, एवढंच केलं त्याने.
हं. काय आता मागणी काय तुमची?
मागणी काय नाही, त्यांचं काय करा ते करून आमच्या त्याशिवाय मी बॉडी घेऊ देणार नाही. काय तर आता त्याचं सगळं गेलंय म्हणल्यावर चार लेकर आहेत, माझा चार वर्षाखाली मुलगा गेलाय आणि आता ही दुसरा मुलगा पण गेला, आम्हाला काही सुद्धा हे नाही आता सध्या. काय करणार आम्ही, दोनच्या दोन पोराचे गेले, तिन्ही लेकरं, काय करायचं सांगा.
या अगोदर मारहाण झालेली त्यावेळेस काही एफ आय आर वगैरे दाखल केलेलं होतं त्यांच्यावर, गुन्हा वगैरे
नाही काही नाही सांगितलं, फक्त त्याने म्हणला होता खूप मारले पोरांनी, मारलं होतं त्याला, बसायला उठायला येत नव्हतं. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला होता म्हणजे त्यावेळेसच त्यांच्यावरच दोघांना, अं, अरुण रोडगे आणि आपलं ते ह्याच्यावर एकावरच केलं वाटतं ते शकील जाधव, अखिल जाधव का काय, शकली जाधव त्यांच्यावर त्यावेळेस.
कोणावर? कोण दोघं? हं. कशा संदर्भात?
तेच भांडण मारहाण केल्यामुळेच त्याला.
आणि ते झाल्याशिवाय म्हणजे आता बॉडी, आता मुलगा तर गेला म्हणजे बॉडी काय आम्ही हे करणार, काहीतरी त्याचं हे करायलाच पाहिजे.
काय नेमकं कारण काय आहे?
काय तर तुम्ही वरण काहीतरी कारणावरून भांडण झाल्यावर एवढं असते का म्हणजे? हम्म.